अक्षर गट क्रमांक 3. समोर लक्ष द्या इथं, हं? आता मी काय अक्षर काढतो पहा. न. वाचा.
स.
स.
प.
प.
त.
त.
उ.
हे पहा, अशी रेष करायची, ह्या रेषेला चिटकून बरं का, आणि खालची रेष थोडीशी वर घ्यायची, शिरोरेषा. उ उखळ. आता ऊस काढताना उखळाच काढायचं अगोदर, सेम टू सेम याच्यासारखंच काढायचं, फक्त त्याच्या पोटातून काय करायचं?
तुरा.
हे असं काढायचं. न नळ. बघा ना, नळ काढायची, नीट लक्ष द्या, किती सोपी पद्धत आहे. आडवी रेष ओढली, वरची रेष ओढायची, पुन्हा इकडं ही वरची तुटी आपण तयार करायलो. काय तयार करायलो? तुटी. इकडं बघा, मी एकदा पेन टेकवला की उचललाच नाही. झाला आपला नळ तयार. आता स ससा, एक गोल काढायचं, एक गोल काढायचं छोट आणि अजून एक मोठं. इथं काढायचं दोन कान, हे काढायचे दोन डोळे, हे काढायचं शेपूट, हे काढायचं पाय. किती सोपं आहे की नाही? एकदम साधा सोपा ससा. इथं काढायचा पतंग, अशी एक रेष, अशी एक रेष, अशी एक रेष, अशी एक रेष, ही उभी एक रेष, अशी एक रेष आणि हे शेपटी. पतंगाची शेपटी. तो तराजू, एक आडवी रेष ओढायची, त्याच्यानंतर इथं तराजूचं असं एक पारड काढायचं. इथं काय काढायचं? पारड. हे पहा, असं असं टोपल्यासारखं करायचं. ही एक रेष, ही एक रेष आणि ही एक रेष. तीन रेष असतात का नाही साखळ्या? हे पहा, साखळ्या, तराजूच्या साखळ्या. इथे एक असं करायचं, झालं तराजूचं. आता उखळ तर किती सोपं आहे. हे पहा, हे असं करायचं, असं करायचं, हे असं, हे असं, आणि ह्याच्यामध्ये फुटण्यासाठी फांब्या. आणि ऊस तर लय सोपं आहे. दोन रेषा काढायच्या अशा सरळ, अशा दोन सरळ रेषा काढायच्या आणि जसे दोन दोनचे, दोन दोनचे ऊसाचे कांडे असतात ना, त्या पण हे असे ऊसाचे कांडे तयार करायचे. आणि पान कसं करायचं पहा, असं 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 असं. झाला ऊ ऊस. आता बघा, आता शब्द आपण न नळ. हे पहा, न, दुसरं अक्षर पण त्याच्या जवळच लिहिलं, सगळ्यावर एक रेष ओढली. न नळ. स, हे पहा, स आणि सला काना ससा, स ससा. प प त, तवर अनुसार तंग, पतंग, ग, पतंग. त तराजू. त रा ज ला दुसरा उकार, तराजू. उखळ. उ ख आणि ळ, उखळ. तीन अक्षर उखळ, तीन आवाज. आणि ऊस दोनच आवाज, उ आणि स, ऊस. झालं तयार आपलं. अक्षर गट क्रमांक 3.
अक्षर गट क्रमांक 3.
न नळ, न नळ, स ससा, स ससा, प पतंग, प पतंग, त तराजू, त तराजू, उ उखळ, उ उखळ, उ ऊस, उ ऊस.
स ससा, प पतंग, त तराजू, त तराजू,
कोण वाचून दाखवते?
अक्षर गट क्रमांक 3. अक्षर गट क्रमांक 3. न नळ, न नळ, न नळ, न नळ, स ससा, स ससा, स ससा, स ससा, प पतंग, प पतंग, प पतंग, प पतंग, त तराजू, त तराजू, त तराजू, त तराजू, उ उखळ, उ उखळ, उ उखळ, उ उखळ, उ ऊस, उ ऊस, उ ऊस.
छान, टाळ्या वाजवा. ओके.